नमस्कार. KHANAPUR तालुक्यातील मौजे नंदगड येथे दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते तीन जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत यात्रा महोत्सव आणि आध्यात्मिक प्रवचन मोठ्या उत्साहाने पार पडणार आहे. संपूर्ण यात्रा उत्सव परमपूज्य चन्नवीर महास्वामी वीरत्तमठ यांच्या सानिध्यात होणार आहे. परमपूज्य उत्तराधिकारी चन्नवीर देवरू यांच्या उपस्थितीत अशुकवी प्रवचन भास्कर पूज्य श्री कुमार देवरू बुधिस्वामी हिरेमठ अंतुरू बेंतुरू यांचे आध्यात्मिक प्रवचन सायंकाळी सात ते नऊ वाजता होऊन त्यानंतर महाप्रसाद होणार आहे. गुरुवार दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ वाजता ध्वजारोहण आणि कळसारोहण. शुक्रवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ठीक नऊ वाजता श्री चन्नवीर स्वामीच्या पीठाला रुद्राभिषेक. दुपारी तीन वाजता वाद्यमेळ्यासह पालखी उत्सव. शनिवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी बारा वाजता महाप्रसाद व सायंकाळी चार वाजता वाद्य वैभवात महारथोत्सव होणार आहे. रविवार दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस ठीक दहा वाजता रथ पुन्हा मठाकडे मार्गस्थ होईल. सालाबाद प्रमाणे होणाऱ्या या भव्य उत्सवात भक्तांनी सहभाग घेऊन कृतार्थ व्हावे. हा भव्य दिव्य यात्रोत्सव पार पडण्यासाठी कार्यकारी मंडळ व मंडळाचे कार्यकर्ते विशेष परिश्रम घेत आहे.